नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचे सहपरिवार मतदान. शेतकरी, बेरोजगार व महागाईच्या झळीमुळे नागरिक ताकदीने मतदान करणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पत्नी वैशाली, मुलगी साक्षी व मुलगा पृथ्वीराज यांच्यासोबत रांगेत उभे राहून पहिले मतदान केले. चिंचोली येथील मतदान केंद्रावर सात वाजता देशमुख परिवाराने मतदान केले. तीनशेच्या वर आज मतदारसंघामध्ये विवाह आहे, त्यापैकी एकशे पंच्याऐंशी लग्न सोहळा असणाऱ्या कुटुंबाशी आपण संपर्क करून मतदान करण्याचे आवाहन केल्याचे त्यांनी सांगून शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, गेल्या दहा वर्षात बेरोजगारांची संख्या भरपूर प्रमाणात वाढली, तर महागाईच्या विकास जनता होरपळत आहे, त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात मतदान करणार असल्याचे संजय देशमुख यांनी यावेळी सांगितले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.